वाहन चालवताना पोलिसांची भीती वाटणे साहजिकच आहे, कारण एखादा नियम जर मोडला तरी पोलिसांकडून होणारी कारवाई अटळ असते. मात्र अनेकदा इतरांना कायद्याचे आणि नियमांचे शिक्षण देणारे पोलीसच अनेकदा नियम मोडत असतात. आता या व्हिडिओमध्ये त्या दोन मुलींनी काय केलेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. इतरांना वाहतुकीच्या नियमाचे पालन करायला सांगणारे पोलीसच अनेकदा ते नियमांचे उल्लंघन करत असतात. या संबंधित अनेक बातम्या आपण वाचत असतो, ज्यामध्ये पोलीसच नियमांचे उल्लंघन करताना दिसतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये दोन पोलीस हेल्मेटशिवाय बाईक चालवताना दिसत आहे. पण व्हिडिओ व्हायरल होण्याचं कारण म्हणजे हेल्मेटशिवाय बाईक चालवणाऱ्या पोलिसांचा पाठलाग करत दोन मुलींनी त्यांना हेल्मेट का घातलं नाही असा जाब विचारत आहे. ते दोन मुली स्कूटीवरून पोलिसांना हेल्मेट न घालता गाडी का चालवत आहात असा प्रश्न विचारत समोर असलेल्या माहितीनुसार हे प्रकरण गाझियाबादमधील आहे. दोन मुलींनी पोलिसांना विना हेल्मेट दुचाकीवरून जात असल्याचे पाहताच मोबाईलचा कॅमेरा सुरू केला आणि पोलिसांना जोरजोरात तुमचं हेल्मेट कुठे आहे असा प्रश्न विचारला. या व्हिडिओवरती अनेक कमेंट आलेले आहेत की या मुली खूप धाडसी आहेत, त्यांनी पोलिसांनाच धडा शिकवला. तर आणखी एकाने पोलिसांना देखील नियमांचं पालन करायलाच हवं असं सुद्धा लिहिलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय.